कृष्णारी 2025 निमित्त संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर असे वाटचाल करीत आहे आणि आता इथं लोणारवाडीत मुक्कामी. तर तिथं जात असताना हे आपल्याला बजरंग बली साक्षात भेटलेले आहेत इथं. आणि आजपर्यंत मी एवढ्या पालखी गेल्या सहा, पण कुठं काय गाठ भेट झाली नव्हती. आज साक्षात त्यांनी दर्शन दिलेलं आहे बरं का. आणि त्यांची आपण जय श्रीराम मुलाखत घेतोय की काय सांगाल, किती वर्षांपासून वारी करताय तुम्ही?
माऊली, ही वारी आपली 25 वर्षापासून चालू आहे. पण 2 वर्षे कोविडमुळे वाऱ्या बंद होत्या. तर हे बजरंग बलीचं पार्ट घेण्याचं कारण, बजरंग बली आमच्या 2 वर्षे स्वप्नात यायचे. मग ते स्वप्नात आल्यामुळे त्यांनी मला दृष्टांत दिला. मग आता 4 वर्षापासून ही पार्ट करून आपण डायरेक्ट पंढरपूरपर्यंत जातो. ती भगवंताची कृपा आहे. तुमच्यासारख्याचा आम्हाला सहकार्य भेटतं, यामध्ये आम्ही खुश आहोत. कुठल्याही वारकऱ्याला कुठलीही काही अडचण येत नाही आणि तुमच्यासारखे माऊली भरपूर सहकार्य करतात, म्हणून ही पायदिंडी सोहळा आमचा अगदी आनंदात चालू आहे.
फक्त या पालखी सोहळ्यासोबत जाता तुम्ही?
हो, पालखी सोहळ्यात जातो आणि भजन कीर्तन असलं त्या ठिकाणी कीर्तनाला पण जातो. एक 15 मिनिटं शेवटचं जे हरी विठ्ठल होतं ना, त्या टायमाला हार घेऊन असं.
हा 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 <laughs> जय श्रीराम.
जय श्रीराम.
आणि त्याचबरोबर आता रस्त्याने चालताना जे नियम वाटते त्यांना काय करता तुम्ही?
नेम कुणी मोडीत नाही.
हा
कसं आहे माऊली, आता ही मागं पुढे झाल्याशिवाय ही पालखी चालू शकत नाही, कारण एवढे एक ठिकाण जर चालले तर फार गर्दी होणार.
हा हा तसं नाही, जे आता रोड सोडून इकडे येतात, वाहनांना अडथळा, कोणाचा जीव जावा, त्यांना गतीने हानता बिनता असं काय?
हा, तसं एवढं काही वारकरी म्हणजे त्यात नाही, तसं काही नाही आहे. ते उलट गदेचं दर्शन घेतात, श्री जय श्रीराम म्हणतात. तसं कोणाला माराय बिरायचा काही विषय येत नाही यामध्ये.
हा हा
वारकरी खूप शिस्तीनं चालतात, शिस्तीनं वागतात.
हा बर. <laughs> आणखीन काही असा वेगळा अनुभव वारीबद्दल?
म्हातारी तरणे होती.
बर.
आता तुम्हाला माझा चेहरा बघा.
वा वा वा.
<laughs> आता हा मुकुट घातल्याच्या नंतर तुम्हाला तरणा दिसतो का म्हातारा?
हे बाबांचं. हा, तरुण तरुण.
हा, मग असं आहे. हरिरंगी नाचे तो तरणा होता असो.
हा हा
आणि शेवटचा दिवस आपल्या आयुष्याचा गोड होतो.
हा.
कुठल्या प्रकारची व्यथा शरीराला राहत नाही. मी पंढरीची पायवारी करत असो, त्याला डायबिटीस होणार नाही, साखर वाढणार नाही. सर्व हरी सांभाळून घेतो आमची. जय हरी, जय हरी.
जय जय रामकृष्ण हरी.